सैन्यांत सोय पळताची धाटे.
आणि म्हणले ज्याप्रमाणे या ठिकाणी आबाळ आलेला असता आणि आबाळ आल्याच्या नंतर वाऱ्यानं आबाळ जसं या ठिकाणी पांगतं आणि त्याप्रमाणे रामाच्या बाणाच्या भीतीनं आणि रावण असणाऱ्या ठिकाणी लपून बसलेला आहे.
रामवीर जगजेठी न लागे पळता पया पाठी, रावण सैन्याची गोटी अति संकटे राहिला.
आणि म्हणले रामचंद्राचं ब्रीद आहे की ते पळत्याच्या पाठीमागं लागत नाहीत, म्हणून असणारा रावण या ठिकाणी पाठ दाखवून आणि या ठिकाणी सैन्यामध्ये लपून बसलेला आहे.
रामे नेमी केला आपण रणी मारावया रावण, रावण सैन्य सैन्य हे राहिला लोपून, आपण आपण वंचिले.
इकडे म्हणले प्रभू रामचंद्राने या ठिकाणी प्रण केला होता की आता रावणाला मारल्याशिवाय राहणार नाही, परंतु रावण असणाऱ्या ठिकाणी पाठ दाखवून पळालेला आहे आणि सैन्यामध्ये असणारा हा लपून बसलेला आहे.
रणी असता लंकानाथ विशेष काळ नव्हे येत, सौमित्र करावया सावचित हाची पुरुषार्थ पै आम्हा.
आणि या ठिकाणी रामचंद्र विचार करू लागलेले आहेत की आता या ठिकाणी लक्ष्मणजी पडलेले आहेत आणि त्यांना असणार सावचित्त आणि केलं पाहिजे.
रणमेळी राम येऊनी सौमित्रा जवळे, शक्ती भेदून या हृदय कमळे धरतळी प्रवेशिला.
आणि जी शक्ती होती रावणानं सोडलेली, ती शक्ती असणारी लक्ष्मणजीच्या हृदयावर येऊन लागलेली आहे आणि हृदयावर लागून ती शक्ती म्हणले खाली जमिनीमध्ये गेलेली आहे.
जैसा सर्प प्रवेशी वारुळे, तैसे शक्ती भेदली हृदय कमळे, ते देखून या वेळे राम कवळे बंधुसने.
ज्याप्रमाणे म्हणले एखादा सर्प असतो, साप असतो आणि तो साप असणारा वारुळाच्या बिळामध्ये प्रवेश करतो, त्याप्रमाणे रावणानं सोडलेली ती ब्रह्मशक्ती आणि लक्ष्मणजीच्या हृदयावर लागून ती पृथ्वीमध्ये गेलेली आहे.
राम कृपाळू संपूर्ण शक्ती उघडवया जाण, वाचवया लक्ष्मण करी स्पर्शन अमृत हस्ते.
परंतु असणाऱ्या ठिकाणी राम असणारे कसे आहेत? कृपाळू आहेत, दयाळू आहेत, जगाचे पालनहार आहेत. त्यांनी असणारी ती जी शक्ती होती, ती शक्तीचा जो घात होता तो असणाऱ्या ठिकाणी क्षीण करण्यासाठी असणारा जो अमृत हात आहे तो आणि लावलेला आहे.
शक्ती भेदली हृदयात तिशी श्रीरामे लावून हात, सोय उपडून या पाहत, बहुत वर्जिती नाना युक्ती.
आणि ती शक्ती जी लागलेली होती तिला असणार प्रभू रामचंद्राने हात लावून आणि उपटिली आहे.
शक्ती उपडताची जाण लक्ष्मणा जाईल प्राण. एक म्हणती ऐसे आपण सर्वता जाण न करावे.
काही काही असणारे शंका कुशंका काढू लागलेले आहेत. कुणी कुणी म्हणू लागलेलं आहे की ती शक्ती उपटिल्याच्या नंतर लक्ष्मणजीचा प्राण जाईल, त्यासाठी प्रभू रामचंद्राची जी शक्ती लागलेली आहे ती असणारी उपटू नका असं आणि बोलू लागले.
बाप कृपाळू रघुनाथ त्याचा उपयोगी नाना युक्त. युक्ती उपडिता निज तेज कृपा मूर्ते कृपाळू.
परंतु असणारे प्रभू रामचंद्र कसे आहेत? या ठिकाणी कृपाळू आहेत. ते असणारे या ठिकाणी जगाचे तारणहार आहेत, पालनहार आहेत. ते असणारे या ठिकाणी पृथ्वीचे या ठिकाणी चलते असणारे चलवित आहेत. अशा प्रकारचे त्यांना काय एक माहित नाही, परंतु काय या ठिकाणी कुशंका काढू लागलेले आहेत.
श्रीरामे लावताची हात, शक्ती विनय हात, लक्ष्मण मारवायचे सामर्थ्य हात हात येऊन गेले.
आणि रामचंद्राने त्या शक्तीला हात लावल्याबरोबर त्या शक्तीमध्ये जे सामर्थ्य होतं की लक्ष्मणजीला मारण्याचं, ते सामर्थ्य पूर्ण आणि नाहीसं झालेलं आहे.
धर्मवर्ध युक्ती पुरती हृदय वृत्ती ब्रह्मशक्ती ते श्रीरामे धरून या हाती सुईलेला युक्ती छेदिली.
ती असणारी ब्रह्मशक्ती होती आणि ब्रह्मदेवाच्या वरदानामुळं शक्ती या ठिकाणी लक्ष्मणजीला लागलेली होती.
पुढील वाचक. शिवकांता विनायक चौरे, भगवान नगर. पुढील वाचक.
ते साधी साधने
सूचक सुदाम महाराज, कुंभारवाडी.
रामावरी सर्व बाण अति दारुण साटोपे.
आणि त्याच
शिवकांता विनायक चौरे, पुढील वाचक.
या ठिकाणी लक्ष्मणजीची शक्ती या ठिकाणी राम उपटू लागले. ती असणारी वेळ साधून रावण पुन्हा असणार रामावर बाण सोडू लागलेला आहे.
रावणाचे येता बाण राम मानी तृण समान. सनी हट्टे उठून या लक्ष्मण ते आलिंगनाची प्रती.
रावणानं सोडलेले बाण असणाऱ्या प्रभू रामचंद्राला गवत पडल्यासारखे वाटू लागलेले आहेत आणि रामाने असणारा लक्ष्मणजीला धरून उठविलेला आहे आणि या ठिकाणी प्रेमानं आलिंगन दिलेलं आहे.
हनुमान सुग्रीवादी जाण पाचारून या वनरगण.
पुढील वाचक रुस्तुम महाराज डाके.
लक्ष्मण स्वस्थाना.